हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. इकडे बघा दीदी बसली, दीदी पण हाय करते तुम्हाला. आणि काय झालं माहिती आहे का, मी काम आवरत होती ना, त्याच्यामुळं मी एकदम घरदार सगळं स्वच्छ केलेलं होतं, कारण मला लग्नाला जायचं होतं ना. मग मी म्हटलं आधीच घरदार सगळी स्वच्छ करावी, मग आल्यानंतर ताप वाचतो ना थोडासा तरी. मग बघा हे सगळं स्वच्छ आवरून ठेवलेलं आहे, सगळ्या फरशा वगैरे, जेवण फक्त मला बनवायचं बाकी होतं, बाकी मी सगळं ऑलरेडी आवरलेलं होतं घर. आणि दीदीला भूक लागलेली होती, दीदीला म्हटलं थांब तुला अंड्याची पोळी करून देते. मग दीदीला मी अंड्याची पोळी करून दिली. तिला म्हटलं तूच बाळा हाताने खा. हो बोलली मम्मा मी खाते. आणि मग गॅलरी वगैरे धुवून घेतलेलीच आहे ऑलरेडी मी. <clears throat> म्हटलं चला आपल्या गुलाबाच्या झाडाला किती सुंदर गुलाब आले ते दाखवूया. <clears throat> बघा ना किती छान गुलाब आलेले आहेत. आणि मग मी दाखवण्याचा प्रयत्न करते, पण मला असं वाटतं की मोबाईल पडतो का काय, पडतोय का काय, आणि मला दाखवताच येत नव्हतं, ते बाहेर गेलेलं होतं ना, तरी पण नका दाखवलं मी. खूप सुंदर कलर आहे गुलाबाचा. आणि कसं असतं माहिती आहे का, आपल्या स्वतःच्या झाडाला गुलाबाच्या फुलं आली ना आपल्याला तोडू वाटत नाही, आणि दुसऱ्याची बघितली की असं वाटतं कधी तोडती फुलं, कारण घरात एवढी फुलं आहे गुलाबाची आहेत. पुदिना इकडच्या साईडला लावला आहे बघा, खूप छान आला आहे आत्ता सध्या आला आहे, नाहीतर पहिला सगळं म्हणजे काय त्याला बोलतात, सगळं जोडूनच गेलेलं होता. इकडं बघा ब्रह्मकमळ वगैरे लावलेलं आहे, मुतखडा आहे, कोरपड आहे, खूप छान म्हणजे मी लावलेले आहेत झाडं, मला खूप आवडतात. आणि आमच्या जुन्या घरी ना, म्हणजे जुन्या घरी आमच्या खूप छान छान झाडं आहेत, आता सगळी ती वाळून गेली असेल बघा. मग मी आतमध्ये आले, दीदीला बोलले की झालं का खाऊन? दीदी बोलली झालं मम्मा फिनिश. तर मी बोलले ठीक आहे. आज माझ्या बच्चाने स्वतः हाताने खाल्लेलं आहे बघा, नाही तर मीच भरवते तिला, पण मी सवय लावली तिला हाताने पण खायची आणि मी भरवायची पण. मग तिला बोलले की पटकीने आवर, आपल्याला जायचं आहे. तर ती बोलली मम्मा कधी जायचं आहे? मी बोलले की पप्पा आले की आपल्याला जावं लागेल, कारण मोठी हळद होती तर मी त्या हळदीला गेलीच नव्हती. आणि म्हटलं डायरेक्ट आता लग्नाला जाऊया. मी बोलली मम्मीला मी उद्या ती लग्नाच्या दिवशी, पण मम्मी माझी बोलली की नको नको ये तू. म्हटलं बरं ठीक आहे. मग म्हटलं चला जाऊया आज संध्याकाळी, उद्याचं लग्न झालं की परत रिटर्न आपल्या घरी येऊया. <coughs> दीदीला बोललं की पाणी व्यवस्थित पी, हळूहळू पी, तिला ठसका लागतो म्हणून. ते बोलली ठीक आहे. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.